आपण सर्वजण राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना लोकराजा म्हणून ओळखतो. होय, लोकराजाच, कारण राजेशाही व्यवस्थेत देखील त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजातील शेवटच्या घटकासाठी समर्पित केले. त्यांनी कोल्हापूर संस्थानात ज्या क्रांतिकारी सुधारणांची सुरुवात केली त्या केवळ कोल्हापूर पुरत्या मर्यादित राहिल्या नाहीत, तर त्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी सामाजिक परिवर्तनाचा आदर्श ठरल्या. शिक्षण हाच खरा उद्धाराचा मार्ग आहे हे ओळखून शाहू महाराजांनी गरीब, वंचित, मागासवर्गीय, बहुजन समाजासाठी शिक्षणाचे दरवाजे उघडले. त्यांनी सर्वप्रथम शैक्षणिक समानता या तत्वाला मूर्त स्वरूप दिलं. त्यांच्या कारकिर्दीत अनेक नवनवीन योजना राबवण्यात आल्या, जसे की आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती, वसतिगृहे, मोफत शिक्षण इत्यादी. त्यांचे प्रत्येक निर्णय समाजाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी प्रेरक ठरले. हीच प्रेरणा घेऊन महाराष्ट्राचे दूरदर्शी असलेले लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्यासाठी व मराठा, कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा या लक्षित गटातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण, संशोधन, रोजगार, व्यावसायिक प्रशिक्षण, मार्गदर्शन मिळावे आणि कौशल्य विकास व्हावा यासाठी एक भव्य आणि महत्त्वाकांक्षी उपक्रम हाती घेण्याचा निर्णय घेतला व माननीय मुख्यमंत्री यांच्या या ऐतिहासिक निर्णयाचे फलित म्हणजे सन 2018 मध्ये छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था अर्थात सारथी या संस्थेची स्थापना. सारथी ही संस्था म्हणजे केवळ एक शासकीय उपक्रम नाही, तर लोकराजा शाहू महाराजांच्या समाज धर्माचा आधुनिक आविष्कार आहे. ही संस्था त्यांच्या शैक्षणिक लोककल्याणकारी राज्य या स्वप्नाचे प्रतीक आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांची ही ज्योत सतत प्रज्वलित राहावी, त्यांच्या सामाजिक न्यायाच्या कार्याला गती मिळावी आणि नव्या पिढीला प्रेरणा मिळावी यासाठी सारथी संस्था कार्यरत आहे. सारथी संस्थेच्या माध्यमातून देशांतर्गत आणि परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांना अधिछात्रवृत्ती,
London School of Economics and Political Science या विद्यापीठामधून मास्टर ऑफ पब्लिक पॉलिसी हा अभ्यासक्रम मागील वर्षी पूर्ण केला. राजर्षी शाहू महाराज यांच्या नावाने असलेली आणि महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या नावाने असलेली शिष्यवृत्ती ही मला मिळाली.
स्पर्धा परीक्षा म्हणजेच MPSC व UPSC परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षणासह विद्यावेतनही देण्यात येते.
आमचे DYSP पाहतो, आमचे त्या ठिकाणी IAS अधिकारी पाहतो, त्यावेळी अतिशय आनंद वाटतो. ते त्या ठिकाणी जेव्हा हे मत व्यक्त करतात की सारथी होतं म्हणून आम्ही अधिकारी होऊ शकलो, त्यावेळी खऱ्या अर्थानं मनापासनं आनंद वाटतो. शेवटी समाजामधली सुधारणा, समाजामधला विकास, समाजातल्या तरुणाईचा विकास हा केवळ भाषणांनी होऊ शकत नाही, त्याकरता कार्ययोजना करणं हे गरजेचं असतं. आज सारथीने ती कार्ययोजना करून दाखवली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे.
विद्यार्थ्यांमधील कौशल्यांचा विकास व्हावा यासाठी सारथी संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कौशल्य विकास प्रशिक्षण हे MKCL, IGTR, COEP इत्यादी अग्रगण्य संस्थेमार्फत देण्यात येत असून राज्यातील नामांकित कृषी विद्यापीठामार्फत ड्रोन पायलट प्रशिक्षण व IDTR मार्फत वाहन चालक प्रशिक्षण देण्यात येत असून त्यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहे. सारथी संस्थेच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या NMMS परीक्षा उत्तीर्ण झालेल्या लक्षित गटातील इयत्ता 9वी ते 11वीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती अदा करण्यात आली.
नमस्कार, माझं नाव अमृता महेंद्र किर्दत. सारथीचे शिष्यवृत्ती मिळत आहे आणि माझ्या अकाउंटवरती पैसे जमा होत आहेत.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा विचार सर्वदूर पोहोचावा याकरिता संस्थेच्या वतीनं तालुकास्तरीय निबंध स्पर्धा घेण्यात येते. संस्थेच्या माध्यमातून इंडो जर्मन टूल रूम कौशल्य विकास प्रशिक्षण, वसंतदादा साखर संस्था पुणे येथील आयफॅट व WBAT या अभ्यासक्रमांकरिता शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजना, शेतकरी मावळा सारथी कृषी कौशल्य विकास प्रशिक्षण उपक्रम, पशुधन संगोपन व मुरघास निर्मिती प्रशिक्षण कार्यक्रम, महाराणी सईबाई सारथी रोजगार व स्वयंरोजगार कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम, सर सेनापती हंबीरराव मोहिते सारथी मोडी लिपी प्रशिक्षण योजना, सर नौबत नरवीर तानाजी मालुसरे ऐतिहासिक दस्तऐवज जतन योजना, 10वीच्या विद्यार्थ्यांकरिता एक दिवसीय करिअर मार्गदर्शन व समुपदेशन शिबिर अर्थात करिअर टॉकचे आयोजन करण्यात येते. सारथी संस्थेच्या माध्यमातून मराठा समाजातील उद्योजकता वाढावी याकरिता सर सेनापती संताजी घोरपडे सारथी उद्योजकता विकास अंतर्गत 12 ठिकाणी इन्क्युबेशन सेंटर चालू करण्यात आले आहेत. सारथी संस्थेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचे विचार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी 1 लाख स्मृती ग्रंथांचे वाटप शाळांना मोफत करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी विधिमंडळात सारथी संस्थेच्या कार्याबाबत गौरवोद्गार काढले आहेत.
सारथी संस्थेमार्फत PhDच्या फेलोशिप योजनेअंतर्गत मराठा समाजाच्या 2109 विद्यार्थ्यांना 97 कोटी वितरित केले.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या पुढाकारमुळे सारथी संस्थेला विनामूल्य जागा उपलब्ध झाल्या असून त्यावरील बांधकामाकरिता आवश्यक निधी विनाविलंब उपलब्ध करून दिला आहे. त्यांच्या पाठबळामुळे पुणे येथे सारथी मुख्यालयाची भव्य इमारत दिमाखात उभी राहिली आहे. तसेच राज्यातील 6 महसूल विभाग पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर व मुंबई येथे आणि लातूर व कोल्हापूर या 2 उपकेंद्रांच्या ठिकाणी विभागीय कार्यालयांची इमारती तसेच 500 मुले व 500 मुली क्षमतेचे वसतिगृह व अभ्यासिका यांचे बांधकाम प्रगती पथावर आहे. माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी या बांधकामांना वेळोवेळी भेटी देऊन दर्जेदार व वेळेत कामे पूर्ण करण्यासाठी मार्गदर्शन केले आहे. संस्थेच्या माध्यमातून लक्षित गटांच्या प्रगतीसाठी दर्जेदार उपक्रमांची आखणी करण्याबाबत माननीय उपमुख्यमंत्री आग्रही असतात.
आणि जे प्रशिक्षण तुम्हाला दिलं जाणार आहे ते व्यवस्थितपणे समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि हा प्रयत्न ज्यावेळेस आपण कराल त्यावेळेस उद्याचे जबाबदार नागरिक देखील तुम्ही घडणार आहात, ही पण गोष्ट आपल्याला विसरता येणार नाही. महाराष्ट्र शासन आणि सारथी संस्था तुमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. तुमच्या स्वप्नांना आकार त्या ठिकाणी तुम्ही द्या आणि देशाला तुमचा अभिमान वाटेल अशा प्रकारचा आदर्श समोर बसणाऱ्या माझ्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी निर्माण करा.
सारथी संस्थेच्या शिरपेचात मानाचा तुरा म्हणजेच UPSC परीक्षेमध्ये सारथी प्रायोजित 129 विद्यार्थ्यांची तर MPSC परीक्षेत 1068 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे.
नमस्कार, मी ओमकार पवार. मी 2021च्या बॅचचा IPS आणि 2022च्या बॅचचा महाराष्ट्र केडर IAS आहे. माझ्या प्रवासात सारथीचं खूप मोलाचं योगदान आहे.
2022 साली सारथी संस्थेने दिलेलं मला अर्थसहाय्य खूप हेल्पफुल ठरलं.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी बहुजन समाजासाठी दाखवलेल्या मार्गावर सारथी संस्था दीपस्तंभाप्रमाणे कार्य करत आहे.
सारथीचं कामकाज करताना मराठा व कुणबी समाजातले जे ज्यांना नोकरी आणि शिक्षणाची गरज आहे अशा लोक जास्तीत जास्त लोकांना कसा फायदा मिळेल ह्या दृष्टीने आमचे प्रयत्न आहे.
मराठा, कुणबी, मराठा कुणबी व कुणबी मराठा समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी सारथी संस्था कटिबद्ध आहे. शाहू विचारांना देऊया गती, साधूया सर्वांगीण प्रगती या ब्रीद वाक्याप्रमाणे सारथी संस्था कार्य करत आहे.
विचारांना देऊया गती.
साधूया सर्वांगीण प्रगती.